सांगत नाही. तर मी बायकोला म्हटलं, तुला नक्की काय होतंय सांग बघू. तर मला म्हणले, सकाळी जेवायला बसली आणि जेवत असताना जेवत असताना तासाभरानं शेवटचा घास तोंडातच फिरायला लागला. म्हटलं, आता हिचं खाणं म्हणजे क्रशर मिशन गत होतं आणि तासाभरानं म्हणते. मी मनात म्हणलं, मनात म्हणतोय म्हणूनच 18 वर झालं टिकलंय बाबा. हे घरात सांगायचे बाबा सगळं वाटत तो गाडी थांबवून एडिट करायला पाहिजे ते सगळं. मी मनात म्हणलं, ह्याच्या आधीचा 4 घास कमी खाल्लास तशी वेळ आली असती. मला म्हणले, घशात बी जरा खावखावतंय, तुमच्या बाटलीतलं जरा औषध पिली. तरी मला शंका आलतीच बरं का. टीव्ही इकडं होता आणि इकडं बघत होता. कुठं तर मिसअंडरस्टँडिंग होतंय म्हणून म्हणलं पहिला टीव्ही बंद करून ये बघू, तर जाऊन फ्रीज बंद करून आला. मी म्हटलं दवाखान्यात जाऊया काय, तर मला म्हणते सांगली बिंगली नको, गावातच जाऊया. आता आमचं आयुष्य सम्राट 500 आशूला खाऊन गेलं, हिला सांगलीला आणाय काय आम्ही डोक्यावर पडलो. म्हटलं ठीक आहे, तुझी इच्छा आहे तर गावातच जाऊया. तर मला म्हणले आणि 4 घास खाऊन घेते, मला इंजेक्शनची रिॲक्शन येते.